महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त अश्विनी हॉस्पिटल लोणंद इथं महारक्तदान शिबिर संपन्न. लोणंदमधील अश्विनी हॉस्पिटल इथं महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण राज्यात रक्तदान शिबिराचं आयोजन केले. लोणंद इथंही भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. या शिबिराचं उद्घाटन माननीय समाज कल्याण सभापती आनंदराव शेळके पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी खंडाळा पूर्व मंडल अध्यक्ष देविदास चव्हाण, रोटरी क्लब अध्यक्ष भरत शेठ गांधी, नारायण अण्णा साळुंखे, प्रदीप क्षीरसागर, सुभाष क्षीरसागर, विठोबा पाटील, जिल्हा सरचिटणीस हर्षवर्धन शेळके पाटील, युवा नेते राहुल गाडगे, नगरसेविका दीपाली शेळके, ज्योती डोणीकर मान्यवर उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी मनोगत व्यक्त करताना माननीय समाज कल्याण सभापती आनंदराव शेळके पाटील म्हणाले की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिरास नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिलाय. हे रक्तदान शिबिर म्हणजे आपल्या नेत्यावर असलेले निष्ठा, प्रेम, विश्वास हे साक्षात उदाहरण आहे. भाजपमध्ये प्रामाणिकपणे काम करणाऱ्याला नक्कीच संधी मिळते. यावेळी नवनिर्वाचित मंडलाध्यक्ष देविदासजी चव्हाण यांनी खंडाळा पूर्व मंडळातील कोणत्याही नागरिकांना अडचण आल्यास यासाठी आम्ही सतत कार्यरत राहू. मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही 24 तास जनतेसाठी उपलब्ध राहणार आहोत असं आश्वासन दिले. शिबिर यशस्वी करण्यासाठी अतिशय नेटके नियोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम रोटरी क्लबचे अध्यक्ष भरत शेठ गांधी, सचिव पवन सूर्यवंशी, डॉक्टर किशोर बुटियानी यांचे विशेष सहकार्य लाभले. याशिवाय नारायण कराडे, नारायण ठोंबरे, दिलीप प्रकाश कराडे, नारायण ठोंबरे, दिलीप कराडे, अनिल कुदळे, अप्पासाहेब शेळके, कोंडीबा उमरजकर, नवनाथ शेळके, विकास ननवरे, रविकांत भोसले, लक्ष्मण गुंडगे, संतोष खताळ, तेजस क्षीरसागर, लक्ष्मण कुंडलकर, गणेश शिंगळे यांची ही विशेष उपस्थिती या कार्यक्रमासाठी होती. या कार्यक्रमाचे स्वागत अनिल कुदळे यांनी केले आणि आभार श्रीधर सोनवलकर यांनी मानले. या कार्यक्रमात सामाजिक बांधिलकीची जाणीव ठेवून राबवण्यात आला असून खंडाळा पूर्व मंडळातील असंख्य नागरिकांनी मोठ्या उत्साहात सहभाग नोंदवून कार्यक्रम यशस्वी केला. DSP news live Satara प्रतिनिधी पांडुरंग कुंभार.
रक्तदान शिबिरास या ठिकाणी आयोजित केलं आणि त्याला रोटरीने साथ दिली. आणि या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले रोटरीचे अध्यक्ष भरत गांधी, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष देवीदास चव्हाण, विठुभाई पटेल, डॉक्टर बुटियानी, ज्येष्ठ सदस्य नारायणराव साळुंके, अनिल कुदळे, त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असलेले प्रदीप क्षीरसागर, भोसले, निरनिराळ्या ठिकाणाहून आलेले सर्व भाजपाचे सभासद, त्याचप्रमाणे राहुल गाडगे, नगरपंचायतीच्या डोडीकर या ठिकाणी उपस्थित असले प्रकाश कराडे, हे रोटरीचे सगळे सभासद, सगळ्याची काही नावं घेत नाही, उशीर झालेला आहे, पत्रकार मंडळी, त्याचप्रमाणे या ठिकाणी आत्ताच ज्यांची एंट्री झाली आणि त्यांनी अनुभव सांगितलेले डॉक्टर देशमुख साहेब, सर्व सर्व मंडळी आणि भाजपाचे कार्यकर्ते या ठिकाणी खरं तर डॉक्टर बुटे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि मनोगतामध्ये रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे हे त्यांनी सांगून दिलं, पटवून दिलं आणि निश्चितपणे त्यासाठी लोकांनी सहकार्य करावं असं त्यांनी आवाहन केलं. मी बघतोय की रोटरीचं पहिल्यापासून या अशा कार्यक्रमाला नेहमीच सहकार्य असतं, त्यात बुटे आणि डॉक्टर नेहमी आघाडीवर असतात, त्यांची टीम सगळी आघाडीवर असते आणि कार्यक्रम चांगल्या प्रकारे राबवण्याचा प्रयत्न ते करत असतात. आज या ठिकाणी निरनिराळ्या वक्त्यांनी या ठिकाणी भाषणं केली. पलवणकरांनी आता या ठिकाणी सांगितलं की भाजपाची ध्येय धोरणे, भाजपा कसं या शिखरापर्यंत कसा पोहोचला, थोडक्यात हे त्यांना सांगायचं होतं. खरं तर महाराष्ट्राचे कर्तबगार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे या पदापर्यंत कसे आले किंवा आत्ता त्यांनी वाढदिवसाबद्दल काय आवाहन केलं होतं की माझा वाढदिवस कुठल्याही पद्धतीने साजरा करायचं काय काम नाही, कुठं ॲडव्हर्टाईज करू नका, शुभेच्छा देऊ नका, फक्त जे विधायक काही काम आहेत त्याच्यामध्ये भाग घेऊन सहकार्य करण्याचं किंवा लोकांपर्यंत जाण्याचं आवाहन त्यांनी केलं. या दृष्टीने महत्त्वाचं म्हणजे हेच की तळागाळापर्यंत लोकांनी लोकांसाठी, गरिबासाठी काम करावं ही त्यांची भावनिक तळतळ आहे. फक्त मोठा गवगाव करून कुठंतरी आता मगाशी यांनी सांगितलं की कुठलेही उद्घाटन करताना नाना यांनी सांगितलं की कुठं ॲडव्हर्टाईज.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.